उत्तम दर्जाची, उत्तम ब्रँडची इमिटेशन ज्वेलरी खरेदी करण्याची सुवर्ण संधी येत आहे Bhandari खाद्य मेळाव्यामध्ये. नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच म्हणजे पुढच्या रविवारी तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी Bhandari खाद्य मेळावा Vasai पारनाका येथे शेषवंशीय क्षत्रिय Bhandari समाज विश्वस्त मंडळाचे अनंतराव ठाकूर नाट्यगृह इथे आहे. ह्याविषयीची सर्व माहिती सविस्तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. तसेच बाजूला तुम्हाला जे पॅम्पलेट दिसत आहे त्यावर सुद्धा सविस्तर माहिती आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाहू शकता. Bhandari खाद्य मेळाव्यामध्ये अस्सल Bhandari खाद्यपदार्थांबरोबरच तुम्हाला इतर गोष्टींची सुद्धा खरेदी करता येणार आहे. गृहोपयोगी वस्तू सुद्धा तिथे असणार आहेत. त्याचबरोबर महिलांचा आकर्षणाचा विषय म्हणजे इमिटेशन ज्वेलरी ही सुद्धा तिथे तुम्हाला खरेदी करता येणार आहे. इमिटेशन ज्वेलरी जेव्हा आपण ऑनलाईन खरेदी करतो किंवा करू इच्छित असतो त्यावेळेला आपल्याला बरेचसे प्रश्न पडत असतात. ती चांगल्या क्वालिटीची असेल का, प्रीमियम क्वालिटीची असेल का, त्याचा रंग तर जाणार नाही ना, तसेच ती आपल्याला सूट होईल का, तसेच जो इमिटेशन ज्वेलरीचा सोनेरी रंग असतो तो खूप पिवळसर तर नसेल ना, प्रीमियम असेल का, त्याची क्वालिटी चांगली असेल का, ह्या अनेक प्रश्नांमुळे बरेच वेळा आपण आपल्याला हवी असलेली ज्वेलरी खरेदी करत नाही. परंतु आता तुम्हाला एक सुवर्ण संधी आलेली आहे. Bhandari खाद्य मेळाव्यामध्ये तुम्ही जागृती म्हात्रे आणि कोमल राऊत यांच्या शॉपला नक्की भेट द्या. तिथे तुम्हाला उत्तम ब्रँडची, उत्तम क्वालिटीची, प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी बघून पारखून खरेदी करता येणार आहे. उत्तम ब्रँड म्हणजे जयश्री कलेक्शन सारखा ब्रँड तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच तुम्ही खात्री करून पाहून निवडून तुमची ज्वेलरी घेऊ शकणार आहात. तसेच जर तुम्हाला आयत्या वेळी संपूर्ण पैसे देऊन ज्वेलरी खरेदी करायची नसेल तर तुम्ही पन्नास टक्के रक्कम भरून तुमची ज्वेलरी बुक करू शकता. ही सुद्धा संधी तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा नक्की Bhandari खाद्य मेळाव्यामध्ये तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ तुम्ही व्हिजिट करा, तिथे जा आणि तुम्हाला हव्या असलेल्या सर्व वस्तूंची निवडून पारखून खरेदी करा.
काय तर मग येताय ना Bhandari खाद्य मेळाव्यामध्ये तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ तुमच्या आवडीचे Bhandari पदार्थ खाण्यासाठी आणि वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांबरोबर Bhandari खाद्य मेळाव्याला नक्की भेट द्या. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.